माऊली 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 माऊली. रामकृष्ण हरी माऊली. पंढरीच्या वाटेवरती निघालेल्या वारकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचं सुरक्षेची ज्यांची जबाबदारी आहे, ट्रॅफिक जाम होऊ नये आणि वेळेवरती वारकरी पंढरीच्या दिशेने जावा याची महत्त्वाची जबाबदारी सांभाळणारे पोलीस कर्मचारी आणि पोलीस अधिकारी आपण समोर पाहतोय, यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे. आता हा रिंगण सोहळा लाखो वारकऱ्यांची संख्या आहे आणि त्यांना सुरक्षित पद्धतीने जाता यावं यासाठी यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. रस्त्यावरती तासन तास उभा राहावं लागतं, पण या माऊलीची सेवा करत असताना त्यांच्या चेहऱ्यावरती देखील माऊलीचा रंग आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रत्येक जण भजनामध्ये देखील दंग झालेला आहे, काही जण फुगड्या खेळतायत आणि स्वतःचं जे कर्तव्य आहे ते देखील बजावलं जात आहे. कर्तव्य हे काटेकोर पद्धतीने बजावत असताना माऊलीच्या या पालखी सोहळ्यामध्ये या भक्तीच्या रंगामध्ये कसे राहून निघालेत आणि त्यांचं कर्तव्य कशा पद्धतीने आपण विचारणार आहोत. सर, काय सांगाल, एवढं मोठा लाखोचा समाज आहे आणि पोलीस कर्मचारी असेल, अधिकारी असेल, नेमके चोख पद्धतीने कशा पद्धतीने बजावतात, काय सांगाल?
माऊलींची पालखी ही साधारण 340 वर्षाची परंपरा आहे आणि त्या परंपरेतून ह्या ठिकाणी पहिलं रिंगण, माऊलींचं पहिलं रिंगण या ठिकाणी होतं. इथं लाखोचा समुदाय येतो, तशा सर्व पालख्या ह्या ठिकाणी येतात. यामध्ये झेंडेकरी असतील, तुळशीवाल्या लेडीज असतील, त्यानंतर विणेवाले असतील, परत त्यानंतर पकवाजवाले असतील, हे सर्व लोक ह्या गोष्टीचा आनंद घेतात. यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक महोदयांनी यापूर्वी आम्ही सर्व जी तयारी केलेली आहे, या ठिकाणी साधारण एक ॲडिशनल SP, 3 DYSP, 20 अधिकारी आणि 200 लोकांचा बंदोबस्त आहे. आणि हे रिंगण नियोजनबद्ध होणं आणि ह्या नियोजनामध्ये घोडा धावत असताना त्याला कुठला अडथळा न होता हे रिंगण चांगलं चोखपणे करण्याचं आमचे हे आहे नियोजन आहे आमचं. आणि त्या पद्धतीनं आम्ही ऑलरेडी प्रिपरेशन केलेलं आहे. गेले 2 महिन्यापासून आम्ही या सर्व गोष्टीची तयारी करतोय.
मात्र आपण जर बघितलं तर लाखोचा हा समाज आहे आणि या लाखोच्या समाजामध्ये प्रत्येक भाविक हा सुरक्षित राहावा यासाठी तुम्हाला किती काळजी घ्यावी लागते आणि किती तास या ठिकाणी सेवा करावी लागते?
इथे माऊलींची पालखी सोलापूर जिल्ह्यामध्ये आली की पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत 6 दिवसाचा हा प्रवास आहे. तर आम्ही 24 तास आम्ही सर्व लोक रस्त्यावर असतो. या माऊलीला कुठलाही त्रास होता कामा नये. त्यांची वाहतूक नेहमी आपण लक्षात घेतो की माऊलींना म्हणजे लोकांना नेण्यासाठी, नागरिकांना, पब्लिकला नेण्यासाठी प्रशासन काम करतं. पण ह्या वर्षी आपण प्रथम वाहनांना जास्त व्हॅल्यू दिलेली आहे, कारण ते वाहन जर विसाव्याला मुक्कामाला जर वेळेत पोचलं तरच त्या वारकऱ्यांना जेवण मिळणार आहे.
बरोबर.
त्यामुळे कुठलाही अपघात मुक्त वारी निर्मल वारी आणि SP साहेबांच्या ह्याच्यातून हरित वारी आम्ही करतोय. या व सोलापूर जिल्ह्यानं या वारीकरता 1.5 लाखापेक्षा जास्त झाडं, ते पण देशी झाडं, दुर्मिळ झाडं या मार्गावर आम्ही लावलेले आहेत.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तो तर विषय आहेच. मात्र महत्त्वाचा भाग म्हणजे एवढे सगळे वारकरी आहेत, पण कधी कधी वारकऱ्यासोबत चोरी वगैरे करणारे पण असतात. मग आपले पोलीस त्यांना कशा पद्धतीने प्रतिबंध करतात आणि आपले जे साधारण वारकऱ्याच्या वेशातले पोलीस कर्मचारी त्यांचं काय काय काम असतं?
यामध्ये LCB PI Solapur आणि पूर्ण महाराष्ट्रातले LCBचे दुय्यम दर्जाचे अधिकारी आणि प्रत्येक जिल्ह्यातले 5-5 कर्मचारी LCBचे हे वारीमध्ये असतात. वारकऱ्यांच्या वेशामध्ये असतात, युनिफॉर्मवर असतात, सिव्हिल ड्रेसमध्ये असतात आणि पूर्ण जिल्ह्यातले जेवढे पण चोरटे आहेत त्यांच्या सगळ्याचा डाटा आमच्याकडे असतो. त्याचे फोटो असतात, त्यांच्यावर दाखल झालेले गुन्हे असतात आणि त्या प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याच्याबद्दलची माहिती असते. आणि जे आम्ही 3-4 दिवस अगोदर जे ब्रीफिंग घेतो त्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांना दाखवलं असतं. काल आपण जवळजवळ 17 चोरट्यांना पकडलेलं आहे आणि त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.
म्हणजे माऊलीचा पालखी सोहळा सुरक्षित जावा आणि प्रत्येक वारकऱ्याला पांडुरंगाचं दर्शन व्हावं यासाठी तुमची कस लागलेली असते, पण ह्या सगळ्यांची सेवा करत असताना पांडुरंग तुम्हाला यातच दिसतो.
पांडुरंग यांच्यातच आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, सर्वांच्यात आहे. पांडुरंगच हे आम्हाला बुद्धी देतो. हे एकटा पोलिसांचंही नाही, हा देवच आम्हाला घेऊन चाललाय सर्वांना.
वा, हे अत्यंत वाक्य महत्त्वाचं आहे का तर एवढी सगळी सेवा करत असताना, वारकऱ्यांची सेवा करत असताना कसोशी लागते, 24 तास ड्युटी करावी लागते, पण पांडुरंगच हे सगळं करून घेतो हा भाव मात्र अत्यंत महत्त्वाचा आहे. एकंदरीत या पोलीस दलाच्या माध्यमातून वारकऱ्यांची सुरक्षेचं अत्यंत महत्त्वाचं काम केलं जातं. त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार आपण एकदा पुंडलिक वरदे हरी करू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह सुरेश जाधव, न्यूज 18 लोकमत, माळशिरस.